नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Filmy Maharashtra चॅनलवर. नवरा माझा नवसाचा 2 या मूवीचा एक ट्रेलर आला आहे आणि सर्वात आधी हा ट्रेलर पाहिल्यानंतर मी सचिन सरांना एक प्रश्न विचारू इच्छितो की जिकडे south industry, Kannada industry, Telugu industry याच बजेटमध्ये एवढे भारी चित्रपट बनवू शकते, तर मग आपण असं का करत आहात? हा पूर्ण ट्रेलर मी बघितला आणि पूर्ण ट्रेलर मला एकदम डिझास्टर वाटला. पुन्हा पुन्हा तीच स्टोरी, पुन्हा पुन्हा तेच तेच. किती दिवस आणखी marathi इंडस्ट्रीमध्ये आपण तेच बघणार आहोत? जिकडे रितेश देशमुख आपल्याला कमी बजेटमध्ये साऊथचा एक रिमेक करून सुद्धा एक मास लेवलची सिनेमॅटोग्राफी दाखवू शकतो, तर मग आपण का नाही? ट्रेलरवरून या मूवीची स्टोरी पहिल्या मूवीसारखीच पूर्णपणे सिमिलर दिसते, फक्त काही गोष्टींमध्ये यांनी चेंजेस केले, जसं की बसच्या ऐवजी ट्रेन दाखवणं, कंडक्टरच्या ऐवजी TC दाखवणं आणि भरपूर अशा काही गोष्टी. या ट्रेलरमध्ये आपल्याला टेक्निकली नवीन कुठे काहीच पाहायला मिळालं नाहीये. परत परत तेच पानसट जोक, असे जोक की ज्यांची गरज नसतानाही त्यांना विनाकारण सीनमध्ये घुसाडल्या जाते.
बसलेला दिसलाच नाही. हा तर उभा राहिलेला पण दिसत नाही. फूल नहीं अंगार है.
जर माझ्यासारख्या साध्या मुलाला कळते की मूवी कशी असायला पाहिजे, तर मग तुम्हाला का नाही कळत? प्रश्न हा बजेटचा नाही आहे. जर साऊथमध्ये, कन्नड इंडस्ट्रीमध्ये याच बजेटमध्ये ते मास लेवलचा मूवी बनवू शकतात, तर मग आपण कुठे मागं पडतोय? एक काळ होता जेव्हा marathi इंडस्ट्री ही टॉपवर होती आणि बाकीच्या इंडस्ट्रीला तेव्हा मूवी काय असते हे सुद्धा माहीत नव्हतं. जर साऊथमध्ये याच बजेटमध्ये मास लेवलच्या मूवी बनतायत, साऊथचं सोडा, आपल्या मराठीमध्येच रितेश दादांनी वेड हा चित्रपट मास सिनेमॅटोग्राफीसोबत प्रेझेंट केला आहे आणि सर्वांना हे दाखवून दिलंय की मराठीमध्ये सुद्धा मास लेवलचे चित्रपट येऊ शकतात. एक काळ होता जेव्हा marathi कॉमेडी पण काय कॉमेडी होती
आहे ना त्याला इलाजच नाही. धनंजय माने इथेच राहतात का? ठक ठक. अरे परशुराम.
आणि आता
अरे रेल्वेचा दरवाजा आहे हा, तुझ्या घरच्या संडासाचा दरवाजा नाही.
या मूवीमध्ये मेन कास्टिंगमध्ये स्वप्नील जोशी आहे आणि त्यांच्यासोबत हेमल इंगळे. आता पहिली गोष्ट म्हणजे हे दोघं आपल्याला कुठेच कपल म्हणून दिसत नाहीयेत. मूवी हा फक्त मोठमोठ्या ॲक्टरला एकत्रित करून नाही बनत, तर मूवीच्या स्टोरीमध्ये सुद्धा काहीतरी कंटेंट असायला हवा. या मूवीमध्ये आपल्याला फार फार तर ती जुनी स्टोरी दिसते आणि यांना वाटते की आधीच्या मूवीप्रमाणेच या मूवीमध्ये सुद्धा बॉलिवूडच्या एका वेल नोन ॲक्टरला कुठेतरी एक छोटासा कॅमिओ दिला की सर्व ऑडियन्स खुश होईल आणि मूवीची वाह वाह करायला लागेल. मी माझा एक HONEST Review सांगतोय की मला मूवी कुठेही रिव्हॉल्युशनरी वाटत नाहीये. हे होतं या ट्रेलरबद्दलचं माझं पर्सनल मत. I hope की या मूवीमध्ये मी सांगितल्याप्रमाणे सर्व काही नसावं आणि कुठेतरी आपल्याला एक नवीन कंटेंट पाहायला मिळावं. तुम्हाला या मूवीबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा एका अशाच अमेझिंग आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra.